दसरा विशेष कमीत कमी वेळेत साधारणपणे तासाभरात करू शकता असे सोपे पदार्थ असलेली खास थाळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. सगळे पदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण यांचा वापर टाळलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पुरीसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून ठेवूयात, म्हणजे मग तोपर्यंत पीठ जे ते छान मुरतं. या ठिकाणी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एक कप गव्हाचं पीठ एक कप मैदा घेतला तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये पाव कप बारीक रवा घातला, ज्याच्यामुळं पुरी छान खुसखुशीत आणि थोडीशी कडक राहायला मदत होते. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ घातलं. एक टीस्पून ओवा या ठिकाणी घातलेला आहे. ओवा घालून आपण ही पुरी करणार आहोत, त्याच्यामुळं पुरीला खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून दही घातलं. दही घातल्यामुळं पुरीला चव तर छान येतेच, पण आतून खूप छान असं टेक्स्चर पुरीला येतं. थोडीशी साखर याच्यामध्ये घातली. आता आधी हे सगळं मिक्स करून घ्या आणि मग लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून ठेवून द्यायचं. आता आपण भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करतोय. इथे आपण कांदा वापरणार नाही आहोत, पण कांद्याच्या ऐवजी एक वेगळा असा पदार्थ ग्रेव्हीमध्ये घालणार आहे, तो म्हणजे दुधी. तर दुधीची जी साल आहे ती काढून घेतली. थोडासा दुधी आपल्याला लागणार आहे, खूप जास्त नाही लागणार आहे. बियाचा मधला भाग जर का कठीण असेल, बिया निबर असतील तर तो काढून टाकायचा, नाही तर तसाच ठेवला तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे दुधीचे असे लांब लांब काप करून घेतले. कोणत्याही आकारात दुधी कापून घेऊ शकता, खूप जास्त नाही. जेवढा आपण कांदा भाजीला घालणार होतो त्याच्याऐवजी या ठिकाणी तेवढाच दुधी घेतलेला आहे. आणि दुधी जर का नसेल फ्रीजमध्ये तर खास आणायची आवश्यकता नाही, दुधी तुम्ही स्किप करू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी दोन मोठे पिकलेले असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर ग्रेव्हीचा मेन बेस आता अर्थात टोमॅटो असणार आहे. टोमॅटोचे मोठे मोठे काप करून घेतले. त्याचप्रमाणे एक इंच आल्याचा तुकडा या ठिकाणी घेतलेला आहे. लसूण अर्थातच आपण वापरणार नाही आहोत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली. तसेच सात ते आठ काजू घेतलेले आहेत, याच्यामुळं ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. काजू नसेल घालायचा तर त्याच्याऐवजी एक टेबलस्पून बेसन तुम्ही वापरू शकता. आता कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम केलं. पहिल्यांदा याच्यामध्ये दुधीचे काप घालून परतून घ्यायचे. त्यानंतर काजू घातले. एक एक साहित्य घालून परतत जा. आल्याचे काप घातले. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोमुळंच भाजीची जी ग्रेव्ही आहे ती बनणार आहे. तर टोमॅटो छान पिकलेले आणि मोठे मोठे असे हवेत, भरपूर गर असा त्याला हवा. साहित्य खूप जास्त ब्राऊन वगैरे होईपर्यंत थांबायचं नाही. टोमॅटो थोडासा परतला, मऊ झाला की मग गॅस बंद करू शकता. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. इथं कोथिंबीरीची देठं जर का असतील तर ती वापरली तरीसुद्धा चालेल.
गॅस बंद केलेला आहे. थोडंसं पाव कप पाणी याच्यामध्ये घातलं, जेणेकरून सगळं साहित्य जे आहे ते वाटायला सोपं पडतं आणि छान बारीक असं वाटलं जातं. थंड झालं की हे तुम्ही बारीक असं वाटून घ्या. तोपर्यंत फ्लॉवरचे जे तुरे आहेत ते काढून घेतले. या ठिकाणी फ्रीजमध्ये ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्या वापरून मिक्स व्हेज अशी कुर्मा भाजी मी करणार आहे. तर फ्लॉवरचे असे छोटे छोटे तुरे काढून घ्यायचे. साधारणपणे एक दीड कप फ्लॉवर या ठिकाणी घेतलेला आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं की याच्यामध्ये फ्लॉवर घातला, थोडीशी हळद घातली, मीठ घातलेलं आहे थोडंसं. आता ज्या भाज्या आपल्याला भाजीमध्ये घालायच्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या. मग तुम्ही बीन्स घालू शकता, बटाट्याचे काप घालू शकता. या ठिकाणी मी मटार घातलेला आहे. फक्त दोन ते तीन मिनिटं याला वाफवून घ्यायचं. भाज्या याप्रमाणे वाफवून घेतल्या की मग ग्रेव्हीमध्ये पटकन शिजतात. हे बघा, भाज्यांचा रंग थोडासा गडद होईल पण भाज्या खूप मऊ शिजणार नाहीत इतपत यांना वाफवून घेतलं आणि मग चाळणीमध्ये भाज्या काढून थंड होऊ द्यायच्या. भांडीसुद्धा मी फारशी वापरलेली नाही आहेत. एकाच कढईमध्ये जे काही आहे आपण भाजीचं ते व्यवस्थित जर का नियोजन केलं तर करता येतं. दोन टेबलस्पून तेल गरम केलं, तेलामध्ये पाव चमचा हळद, भरपूरशी बेडगी मिरची पावडर, थोडीशी तिखट अशी लाल मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा धणेपूड घातली. धणेपूड भरपूर वापरायची, तिचा खूप छान असा फ्लेवर भाजीला येतो. त्यानंतर एक टीस्पून गरम मसाला पावडर घातली किंवा कोणताही सब्जी मसाला, किचन किंग मसाला असेल तर तो वापरू शकता. आता वाटलेली ग्रेव्ही घालायची. हे बघा, तुम्ही पाहू शकता जे वाटण आहे ते अतिशय असं बारीक वाटून घेतलं आहे, त्याच्यामुळं ग्रेव्हीला खूप छान असं टेक्स्चर येतं. दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर तेलावर छान परतून घ्या की लगेच याच्यामध्ये वाफवलेल्या भाज्या घातल्या. सगळ्या भाज्या ग्रेव्हीमध्ये एकदा छान परतून घ्या. तेलावर भाज्या परतून घेतल्या की त्याची चव छान येते. लगेच याच्यामध्ये अगदी पाणी घालायचं नाही. हे बघा, एक दोन ते तीन मिनिटं असं छान परतून घ्या. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर गरजेनुसार गरम पाणी याच्यामध्ये घालायचं. थंड पाणी वापरू नका. दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि ते पाणी गरम झालेलं याच्यामध्ये घालायचं. एक पाच मिनिटच भाज्या शिजू द्यायच्या. तशाही आपण पाण्यामध्ये वाफवून घेतलेल्या असल्यामुळं भाज्या ज्या आहेत त्या पटकन शिजतात. हवं तर याच्यावर अर्धवट असं झाकण ठेवू शकता. या भाजीमध्ये जर का तुम्हाला पनीर घालायचं असेल तर सगळ्यात शेवटी उकळी आल्यानंतर पनीरही घालता येईल. आता एक चमचा भाजलेली कसुरी मेथी हातानं चुरून याच्यावर घातली, त्याचा खूप छान असा स्वाद भाजीला येतो.
याप्रमाणे भाजी जी आहे ती आपली तयार झाली आहे. आता भाताचा कुकर लावून घेऊयात. या ठिकाणी कांदा लसूण विरहित भात आपण करणार आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये वापरलेला आहे भरपूरसा कोबी. कोबी आणि कॉर्नचा पुलाव किंवा मसाले भात आपण करतोय. कोबी जो आहे तो चिरून घ्यायचा, अगदी बारीक चिरायची गरज नाही, आधी असा उभा चिरून घ्या आणि मग याला फक्त दोन ते तीन असे काप दिले म्हणजे कोबीचा जो कीस आहे तो छान असा मोठा मोठा राहील. साधारणपणे एक कप कोबी घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना, हिरवी मिरची, जिरे आणि याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलं. याचं वाटण तयार करून घेतलंय. कुकरमध्ये तेल गरम केलं. तेलामध्ये थोडेसे खडे मसाले घालूयात. तर या ठिकाणी एखादा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, पाच सहा मिरी घातलेले आहेत. खूप जास्त मसाले वापरायची गरज नाही, एवढ्या मसाल्यांना सुद्धा स्वाद खूप छान असा येतो. त्यानंतर चिरलेला कोबी याच्यामध्ये घातला आणि सगळं छान असं परतून घ्या. खूप मऊ होईपर्यंत शिजवायचं नाही, एक दोन मिनिटं फक्त याला परतून घ्यायचं. याच्यामध्ये मगाशी तयार केलेलं कोथिंबीर पुदिन्याचं वाटण घातलं. हे बघा, कोबीला अशी एक चकाकी आली की बस आहे. आता याच्यामध्ये हळद घातली, गरम मसाला पावडर घातली आहे. तिखटपणासाठी आपण हिरवी मिरची वाटणामध्ये घातली होती. त्यानंतर थोडासा गाजर होता तर गाजराचे काप याच्यामध्ये घातले आहेत. स्वीटकॉर्न घातले, तसेच अर्धा कप स्वीटकॉर्न घातले. त्यानंतर स्वच्छ धुतलेला एक कप तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे. तांदूळ जर का कोलम असेल तर भिजवून वगैरे ठेवायची गरज नाही, तांदूळ धुतला की लगेच पाणी निथळून याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तांदूळ छान एकदा तेलावर परतून घ्या. आता जेवढा तांदूळ आपण घेतला होता त्याच्यात दुप्पट पाणी मोजून याच्यामध्ये घालायचं. मध्यम आचेवर गॅस करायचा, एक उकळी येऊ द्यायची. भाताला उकळी आली की मग गॅस बारीक करायचा. आता मंद आचेवर असाच भात झाकण न लावता शिजवून घ्यायचा. यातलं पाणी मग बऱ्यापैकी आटलं की आपण याचं झाकण लावणार आहोत कुकरचं. आता झाकण लावल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिट ठेवायचं आणि मग गॅस तुम्ही बंद करू शकता. आणि मग गॅस बंद केल्यानंतर वाफेवरच हा जो भात आहे तो शिजू द्यायचा, म्हणजे भात छान मोकळा असा होतो. हे बघा, कुकर थंड झाल्यानंतर सगळ्यात शेवटी जेव्हा कुकरचं झाकण उघडतो तेव्हा मस्त असा मोकळा कोबी कॉर्न पुलाव किंवा मसाले भात जो आहे तो आपला तयार झालेला असतो. गोडाचा पदार्थ करण्यासाठी एक लिटर दूध पॅनमध्ये काढलंय. गोडामध्ये या ठिकाणी मी करणार आहे झटपट होणारी सीताफळाची रबडी किंवा सीताफळाचं कस्टर्ड म्हणू शकता किंवा सीताफळाची खीर म्हणू शकता, पण ही अगदी झटपट होणार आहे. त्याकरता दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर वाटीमध्ये काढली. थोडंसं दूध घालून याची अशी पेस्ट करून घ्या. दूध तापलं की याच्यामध्ये तयार केलेली कस्टर्ड पावडरची पेस्ट घातली. आता याला एक पाच मिनिटं एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे मग कस्टर्ड पावडरच्या गाठी होणार नाहीत. हे बघा, लगेच दुधाला कस्टर्ड पावडरमुळं दाटसरपणा यायला लागतो.
आवडीनुसार तीन ते चार टेबलस्पून साखर याच्यामध्ये घातली आहे. पाच मिनिटानंतर गॅस बंद करू शकता. थंड होण्यासाठी हे जे कस्टर्ड आहे ते एका पसरट अशा बाउलमध्ये काढलं आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. या ठिकाणी मोठ्या मोठ्या डोळ्याचं असं सीताफळ घेतलेलं आहे. चमच्याने सीताफळाचा गर काढून घ्यायचा. पुरणाच्या चाळणीमध्ये हा जो गर आहे तो असा स्मॅशरनं थोडासा स्मॅश करून घ्या, म्हणजे मग याच्या बिया वर येतात. साधारणपणे अर्ध सीताफळ आपल्याला पुरेसं आहे. वर आलेल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाका की हा जो गर आहे तो तुम्ही थंड झालेल्या कस्टर्डमध्ये घालू शकता. सगळं छान मिक्स करून घ्या. झटपट अशी आपली सीताफळाची खीर किंवा सीताफळ रबडी, सीताफळ कस्टर्ड जे ते तयार झालं. सगळ्यात शेवटी वरून सुक्यामेव्याचे काप घातले. याप्रमाणे सगळे पदार्थ करून झाले की सगळ्यात शेवटी जी आहे ती आपण पुरी तळून घेणार आहोत. तर पिठाचे याप्रमाणे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि गरम तेलामध्ये याची पुरी अशी तळून घेतली. ओव्यामुळं खूप छान असा स्वाद जो आहे तो पुरीला येतो. अर्थात ओवा घालणं ऐच्छिक आहे, तुम्ही ओवा न घालता साधी प्लेन पुरी केली तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर वडी मी आदल्या दिवशी करून फ्रीजला ठेवली होती, ती तेलावर थोडीशी परतून ताटामध्ये लावली आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अगदी सोपे आणि झटपट होणारे पदार्थ आहेत. सणावाराच्या गडबडीतही करायला जमेल असा स्वयंपाक आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.